Hello beautiful people. So खूप लोक विचारतात, सुरुवातीला ही व्यक्ती इतकी अंडरस्टँडिंग होती, mature होती, supportive होती, किंवा हा व्यक्ती इतका अंडरस्टँडिंग, supportive, mature होता, आता इतका negative का? आणि लगेचच कन्क्ल्युजन काढलं जातं, तो किंवा ती बदलली आहे. पण emotional intelligence एक वेगळी गोष्ट सांगतं. Most people don't change their heart, they just exhaust their nervous system. खरं सांगायचं तर बहुतेक वेळा ते बदलत नाहीत, ते इमोशनली आणि मेंटली थकलेले असतात. सो हा episode दोष देण्यासाठी नाही आहे, हा episode आहे पॅटर्न समजून घेण्यासाठी. सो एक इनविजिबल बिगनिंग कशी होते बरं? Understanding, mature, supportive लोक nurturing असतात. ते नॅचरल गिवर्स असतात. ते कॉन्फ्लिक्ट टाळतात, दुसऱ्याला आधी समजून घेतात, स्वतःच्या गरजा मागे ठेवतात, पीस मेंटेन करतात. सुरुवातीला it feels like love, पण emotional intelligence सांगतं, Giving is beautiful until it becomes self abandonment. जेव्हा देणं एका बाजूने होतं, तेव्हा गिविंग हळूहळू ओव्हर गिविंग बनतं. जेव्हा गरजा बोलला बोलल्या जात नाहीत, तेव्हा त्या संपतही नाहीत. Supportive लोक बहुतेक वेळा म्हणतात, जाऊ दे, he is busy, she is under stress, let him do his work, etcetera. गरजा बोलल्या जात नाहीत, पण त्या नाहीशाही होत नाहीत. मग त्या resentment बनतात. Unspoken needs don't disappear, they transform into resentment. Resentment म्हणजे आत साठलेली ऊर्जा, थकलेली ऊर्जा, जी बाहेर negativity म्हणून दिसते. सो people pleasing म्हणजे प्रेम नाही, फक्त तो एक भीतीचा रिस्पॉन्स आहे. ओव्हर केअरिंग बऱ्याच वेळा जेनरॉसिटी नसते. सायकोलॉजी आणि emotional intelligence सांगतं, ओव्हर गिविंग हा अनेकदा अँझायटीचा रिस्पॉन्स असतो. मनात एक शांत भीती असते, if I give more, I won't be left. When love is driven by fear, it stops being safe. जिथे प्रेम, नातं मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःला थकावं लागतं, तिथे इमोशनल सेफ्टी नसते.
So emotional labour एकाच माणसावर पडतो. रिलेशनशिपमध्ये Emotional labor म्हणजे ऐकून घेणं, समजून घेणं, कॉन्व्हर्सेशन इनिशिएट करणं आणि रिपेअर करण्याचा प्रयत्न देखील करणं. जेव्हा हे सगळं एकाच माणसाने करायचं असतं आणि दुसरा फक्त रिसीव्ह करतो, तेव्हा इम्बॅलन्स तयार होतो. So love cannot survive where responsibility is unequal. Every relation should always be equal because imbalance is equal to exhaustion. Exhaustion is equal to irritation. Irritation is equal to negativity. So nervous system burnout इथेच व्हायला सुरुवात होते and our body starts to speak. सतत ॲडजस्ट करत राहिलं की नर्वस सिस्टीम अलर्ट मोडमध्ये राहते. मग हे छोट्या छोट्या सायन्समधून कळतं. छोट्या गोष्टींवर चिडचिड, पेशन्स कमी, स sarcastic tone, emotional shutdown etcetera. हे कॅरेक्टर चेंज नाही आहे किंवा हे बदलही नाही आहेत. It is just a response of burnout. A dysregulated nervous system cannot offer kindness consistently. So जे बाहेरून शांतता दिसते, पण ते आतून थकलेलं असतं. सो ॲप्रिसिएशन कमी झालं की गिविंग कडू होतं. अंडरस्टँडिंग लोकांना फार काही नको असतं. त्यांना हवं असतं त्यांच्या एफर्टची दखल घेतली जाणं, केअर अक्नॉलेज करणं, इमोशनल प्रेझेन्स दाखवणं. जेव्हा गिविंग टेकन फॉर ग्रांटेड होतं, केअर इनविजिबल होते, तेव्हा मन विचारतं, "Why am I giving so much and feeling so unseen?" हा प्रश्न अनआन्सर्ड राहिला की बिटरनेस येते आणि आयडेंटिटी लॉस होतो. नर्चरिंग लोक नात्यात इतके गुंततात की स्वतःला मागे टाकतात. त्यांच्या हॉबीज सोडतात, बाउंड्रीज डिझॉल्व्ह होतात, त्यांचे प्रिन्सिपल्स सोडतात, ओपिनियन सॉफन होतात आणि एक दिवस वाटतं, "I don't recognize myself anymore." So losing yourself is not love, it's emotional erosion. Self loss झाल्यावर रिलेशनशिपवर ब्लेम येतं आणि निगेटिव्हिटी वाढते. सो निगेटिव्हिटी अचानक नाही वाढत, ती साठलेली असते from the day one. Reaction एक दिवसाचं नसतं, तो महिन्यांचा दाब असतो, एक दिवसाचं नसतं.
Small neglects, small silences, small disappointments एकत्र झाले की एक दिवस भडका होतो. The reaction looks sudden, but the pain was chronic. So हे टाळायचं कसं? जर तुम्ही नर्चरिंग गिवर असाल, अंडरस्टँडिंग mature असाल, तर गिविंगला लिमिट ठेवा. नीड्स लवकर बोला. Appreciation मागणं म्हणजे वीकनेस नाही आहे. Boundaries is equal to love with self respect. You can be kind without betraying yourself. जर तुम्ही supportive पार्टनरसोबत असाल, तर एफर्ट्स रेसिप्रोकेट करा, केअर अक्नॉलेज करा, Emotional labor share करा, because love grows where responsibility is shared. Understanding लोक negative होत नाहीत. Understanding, mature, supportive लोक कधीच negative होत नाहीत कारण ते वाईट असतात म्हणून. ते negative होतात कारण त्यांनी खूप दिलेलं असतं, पण स्वतःसाठी थांबले नाहीत, बाउंड्रीज ठेवल्या नाहीत, नीड्स बोलल्या नाहीत. म्हणून ते थोडे दिवस negative वाटू शकतात. But negativity is not the absence of love, it is the presence of unmet needs. जे नातं देणाऱ्यालाही पोचतं, तेच नातं टिकतं. A healthy relationship doesn't drain the giver. This was the mindset shift for you. Thank you.